नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. दिवाळी साजरी केली माणुसकीसोबत, हा रिपोर्ट पाहूया छत्रपती संभाजीनगरहून. आज संभाजीनगर येथे माणुसकी दर्शवणारा अनोखा उपक्रम राबविला गेला. ज्ञानाचा प्रसार हा पुस्तकरूपीच होतो असं नाही, तर सामाजिक बांधिलकीची जाणीव मनात ठेवूनही अनेक गोष्टी करता येतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संभाजीनगरमधील किड्स प्राईड इंग्लिश हायस्कूल. अगदी अभिमान वाटावा असं कार्य या शाळेतील विद्यार्थ्यांनी केलं. दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी एक विशेष सेवा प्रकल्प राबविला आहे. हे लहानगे विद्यार्थी दिवाळीचा आनंद वाटण्यासाठी थेट पोहोचले Missionaries of Charities Mother Teresa old age home येथे. आजी आजोबा म्हणजे वटवृक्षाप्रमाणे सावली देणारे एक भक्कम आधार असतात. त्याचप्रमाणे हे आजी आजोबा देखील आपलेच आहेत असं मानून त्यांनी जो उपक्रम राबविला तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. या मुलांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत दिवाळी साजरी करून त्यांना धान्य, ब्लँकेट्स, मिठाई आणि आवश्यक वस्तू दिल्या. तर काही विद्यार्थ्यांनी स्वतः खाऊच्या पैशातून त्यांच्यासाठी वस्तू देखील विकत घेतल्या. या लहानग्या हातांनी अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणले आणि त्यांच्या हृदयात दिवाळीचा खरा प्रकाश पेरला. या उपक्रमात पार्थ खरात आणि आयुष खरात यांनी मोठ्या प्रमाणात ब्लँकेट्स वाटप करून तसेच आर्या मोरे हिने महिलांसाठी वस्त्रदान करून समाजसेवेचे उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवले. याचबरोबर वेदांत कदम आणि सायली बडे यांनी धान्य संकलनात सहभाग घेतला, तर तनिष्का मोरे हिने वृद्धांसाठी मिठाई आणि दिवाळीच्या भेटवस्तू दिल्या. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी आजी आजोबांसोबत मिळून करुणेचा उत्सव साजरा केला. याला पाठबळ मिळालं ते शाळेच्या संस्थापिका अनामिका सुपेकर यांचं. या उपक्रमामागे त्यांची प्रेरणा आणि दूरदृष्टी आहे. त्यांच्यासोबतच मुख्याध्यापिका अंतरा बॅनर्जी यांनी विद्यार्थ्यांना समाजाशी जोडणारं शिक्षण दिलं. यांच्यासह संपूर्ण शिक्षक वृंदही विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. संस्थापिका अनामिका सुपेकर यांच्या मते खरा उत्सव तेव्हाच साजरा होतो जेव्हा आपल्या आनंदातून दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण होतो आणि हाच संदेश आपल्या विद्यार्थ्यांनी या कृतीतून साकार केला.
या लहानग्यांच्या प्रेमळ भेटींनी मदर तेरेसा ओल्ड एज होममध्ये एक वेगळीच दिवाळी साजरी झाली. वृद्धांच्या डोळ्यात चमक आणि ओठांवर हास्य, हीच खरी दिवाळी आणि हीच खरी माणुसकी आहे. संभाजीनगरमधील किड्स प्राईड इंग्लिश हायस्कूलच्या या मुलांनी दाखवून दिलं की ज्ञानरूपी अथांग सागर हा फक्त पुस्तकातच नसून माणुसकीचे धडे प्रत्यक्षरित्या देण्यात येत आहेत. आपल्या लहान वयाची आणि मनाच्या मोठेपणाची उत्तम सांगड घालून त्यांनी खऱ्या अर्थाने समाजसेवेचे दीप उजळविले आणि त्या प्रकाशाने एकाकी वृद्धांच्या आयुष्यात ऊब आणि आनंद देखील दिला. तर हा होता समाजातील सकारात्मकतेचा आवाज.